एज्युकेशन सोसायटी रहिमतपूर येथे कवी गिरीश यांच्या 132व्या जयंतीनिमित्त आज आपण सर्वजण एकत्र जमलो आहोत. तसेच साहित्य शिरोमणी कविवर्य गिरीश, त्याचप्रमाणे कमंडलू काठचे कवी गिरीश असाही त्यांचा उल्लेख केला जातो. कवी गिरीशांचा जन्म 28 ऑक्टोबर 1893 रोजी फत्यापूर या गावी झाला. उंच कपाळ, गौरवर्ण, भरदार शरीरयष्टी, नीटनेटका पोशाख, सदा हसतमुख चेहरा असे विलोभनीय अष्टपैलू व्यक्तिमत्व असणाऱ्या गिरीशांनी शैक्षणिक व साहित्य अशा दोन्ही क्षेत्रातही मोलाचे कार्य केले. त्याचप्रमाणे त्यांनी अमराई, कांचनगंगा, फलवार, मानसमेघ, चंद्रलेखा, सोनेरी चांदणे, अभागी कमल इत्यादी पुस्तके लिहिले. त्यापैकी अभागी कमल या पुस्तकाचा परिचय मी गुरुकुल अकॅडमीची उपशिक्षिका Sou.S Jadhav SS आपल्याला करून देत आहे. अभागी कमल. त्याचप्रमाणे अभागी कमल हे पुस्तक 1923मध्ये कवी गिरीशांनी रचलेल्या आधुनिक मराठी खंडकाव्य प्रकारातील प्रमुख काव्य आहे. तसेच हा एक सामाजिक विषयावर आधारित काव्यप्रकार आहे. यामध्ये सामाजिक अवस्थेने गरिबीचे, दुःखाचे चित्रण केलेले आहे. त्यांना दुर्दैवी मानलं गेलं आहे, अभागी आणि ज्यांचं जीवन कमलासारखं उंचीवर फुलण्यापूर्वीच अत्यंत दुःखातून गेले आहे. काव्यात केवळ वैयक्तिक दुःख नव्हे तर समाजातील असमानता, गरिबी, दुर्बलता या समस्या कवितेत उठवलेल्या आहेत. या काव्याचा आरंभ कृष्णातीरी होऊन ते तेथेच संपले. यामध्ये कमलासून ही प्रमुख व्यक्तिरेखा आहे. सासू, ननंद लीला आणि अरविंद नावाच्या उमद्या तरुणाचे वर्णन यामध्ये आलेले आहे. यामध्ये नदीसमोरील दृश्य, बालकासमोर नौका विहार करणारे तरुण जोडपे पाहून कमलेच्या मनात आलेले विचार व त्यामुळे झालेली पूर्वस्मृती आणि याचाच परिणाम तिला पडलेले स्वप्न हे सर्व मनुष्य स्वभावाला पूर्ण अनुसरून आहे. आणि मनुष्य दुःखी असला म्हणजे त्याला सर्व जग दुःखी भासते आणि समदुःखी मित्र मिळवण्यात त्याला समाधान वाटते, असा मनुष्य स्वभावच आहे. आणि 13व्या पाकळीमधील लीलेच्या लीलेमुळे मन दूषित झालेल्या सासूचे घालून पाडून बोलणे वाचले म्हणजे कवीने एखाद्या अविचारी तामसी सासूचे बोलणे ऐकून घेऊन तेच लिहून घेतले होते की काय असे क्षणभर वाटते. भडकत गेले विचार कोठे जीवन कोसा झाला, भडकत गेले विचार कोठे जीवन कोसा झाला, घाव जिवारी बसता जगणे गोड गमेन जीवाला, घाव जिवारी बसता जगणे गोड गमेन जीवाला, लाल जाहले नेत्र विचारी फैकी भेसूर दृष्टी, लाल जाहले नेत्र विचारी फैकी भेसूर दृष्टी, एकच वाटे भस्म करी ही सृष्टी, एकच वाटे भस्म करी ही सृष्टी. ही सर्व परिस्थिती बघता जीवास कंटाळलेल्या कमलेचे बेसूर करुणास्पद चित्र डोळ्यासमोर उभे राहते. निष्कारण केलेल्या छळाबद्दल तिची दया येते. अशी वागणूक जगाने तिच्याशी ठेवणे हा अन्याय आहे असे वाटते. विधवांची मने किती पोळलेली व कोवळी असतात हे यातून दिसून येते. आणि अरविंदाच्या कमलेवरील प्रेमाचा शुद्धपणा व सात्विकपणा जितका स्पष्ट दिसून येतो तितका तिच्या प्रेमामध्ये दिसून येत नाही. कमलेची तिच्या पतीवरील निष्ठा, भक्ती व प्रेमही जास्त स्पष्टपणे व्यक्त व्हावयास पाहिजे होते, पण दुःखाचा कडेलोट झाल्यावर कमलेचा राग उफाळून येतो. तेव्हा तिच्या मनात आलेले विचार पुढीलप्रमाणे कवींनी सांगितले. नाव बुडविलं कुणी बुडवलं कोणाचं मी केव्हा, कुणा लाविली काळोखी मी कधी कशाला देवा, अरविंदाचा हाय कशाला पुण्यवंत ते नाव, ऐकुणी देवा सांग हे काय जगात जगावं. त्या काळातील विधवांच्या त्यातल्या त्यात कजाक सासवा व द्वेषी नंदा यांच्या हाताखाली व अन्यायी जनता यांच्या पापी नजरेखाली बालविधवांच्या स्थितीचे वर्णन केले आहे. याचा परिणाम कोणाच्याही मनावर झाल्याशिवाय राहणार नाही. हिंदू विधवा म्हणजे घरातील पोतेरे. त्यांनी घरातील काम करीत लोकांचे कर्णकटू टोमणे ऐकतच आपले आयुष्य संपवले पाहिजे अशी पूर्वी प्रथा होती. तिला घराबाहेर जाण्याची, बंधूबरोबर बोलण्याची चोरी झालेली असते. घरातील घरकामात कोणताही अधिकार नाही व घरातील एकाही वस्तूवर तिची सत्ता नाही. तिचे दर्शनही अपशकुनी मानले जाते. पण जर कृपाळू दीनवत्सल परमेश्वरापाशी भेदभाव नाही तर ह्या बड्या शास्त्रांच्याही ध्यानात येत नाही का? आणि शिक्षणाचा जसजसा प्रसार होत गेला आहे तशी वरील स्थिती पालटत गेलेली आहे. सगळ्या सासवा व नंदा काव्यातील सासूनंदेप्रमाणे कजाक, अविचारी व खोट्या असतील असे नाही. आणि पंढरपूरसारख्या प्रसिद्ध देवस्थानी जेथील देव श्री विठ्ठल दीन अनाथांचा मायबाप आहे, म्हणूनच जेथे ब्राह्मण, सोनार, शिंपी, मराठा इत्यादी जातींनीही मूर्तींच्या पायावर डोके ठेवून नमस्कार करण्याचा प्रघात आहे. केवढा हा अन्याय! धर्म या नावाखाली किती अन्याय होत आहे हे याचेच उदाहरण आहे. आणि अरविंदाची व्यक्तिरेखा अतिशय उत्कृष्ट रेखाटलेली आहे. असे तरुण असतील तर देशाची परिस्थिती बदलेल. देशस्थिती सुधारण्याची त्याची कळकळ यातून दिसून येते. कमलेवरील शुद्ध व सात्विक प्रेम, स्वार्थत्याग यातून दाखविला आहे. तसेच त्याचा स्वार्थत्याग त्याने कमलेच्या लगीन केव्हा करायचं मनात आहे आता या प्रश्नाच्या दिलेल्या उत्तरात आहे. आजन्म अविवाहित राहून देशाची स्थिती सुधारण्यास तो तयार झाला आहे. आणि या परिस्थितीला कंटाळून कमला जेव्हा पुराच्या नदीत उडी टाकते तेव्हा तो जीवाची पर्वा न करता तिला वाचवण्याचा प्रयत्न करतो. पण नियतीला काही वेगळेच मान्य असते. विधिलिखितापुढे त्याचा नाईलाज होतो आणि आपल्या प्रिय भगिनीच्या दुःखात तो तिची शेवटची विनंती पाळण्यास झटत राहतो. या दोघांची तुलना केली तर अरविंदच यात श्रेष्ठ ठरतो. कमलेच्या जीव देण्यामुळे आणि हे काव्य दुःखमय झालेले आहे. अरविंदसारखे स्वार्थत्यागी भगिनीची दुःखे निवारण्यास जीवापलीकडे झटणारे देशसेवक तरुण वीर उदयास यावेत आणि स्त्रियांचा दर्जा वाढावा. आज परिस्थिती बदललेली आहे, पण आपली पुरुषप्रधान संस्कृती स्त्री कितीही शिकली तरी तुला काय कळतं अशी दुरुत्तरे घरात ऐकायला मिळतात. तेव्हा स्त्री जन्मा तुझी कहाणी असे प्रश्न मनात उभे राहतात. तसेच संयोजकांनी मला इथं बोलण्याची संधी दिली त्या.